ड्रॅगन पॅलेसला फक्त धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त लोक येत नसतात, तर वर्षभर लोक येतात आणि वर्षभर येणाऱ्या लोकांसाठी कोणतीही निवासी व्यवस्था दीक्षाभूमीमध्ये पण होऊ शकत नाही, कारण त्यांच्याकडे जागा नाही. पण माझ्याकडे जागा उपलब्ध असल्यामुळे 400 लोक राहतील अशी स्थायी स्वरूपाची निवासी व्यवस्था या वर्षभरात आम्ही पूर्ण करू, जेणेकरून वर्षभर येणाऱ्या लोकांना सुद्धा संपूर्ण व्यवस्था त्या ठिकाणी उपलब्ध राहील. हे आम्ही लोक जे करणार आहोत ते बाबासाहेबांच्या या आंबेडकरी जनतेच्या सेवा म्हणून. जसं आपल्याला माहीत आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तथागत गौतम बुद्धाचा धम्म दिला आणि त्या धम्माचा जो व्यवहारिक मार्ग आहे तो आम्ही ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये ड्रॅगन पॅलेस विपश्यना मेडिटेशन सेंटरच्या माध्यमातून पूर्ण करतोय. आम्ही 250 स्टॉल त्या ठिकाणी आम्ही लावणार आहोत आणि त्या 250 स्टॉलमध्ये शासनाचं केंद्र आणि राज्य शासनाच्या ज्या काही योजना आहेत, महिलांकरिता असतील, आरोग्याच्या संदर्भात असतील किंवा ज्या काही स्कीम असतील, यूथ लोकांसाठी ट्रेनिंग प्रोग्रामच्या माहिती देणारे असतील, या सर्वांकरिता आम्ही वेगळे स्टॉल उपलब्ध करून दिलेले आहे. जवळपास 50 स्टॉल आम्ही त्यांना मोफत देणार आहोत, जेणेकरून त्यांचं यंत्रणा त्या ठिकाणी येऊन लोकांना मार्गदर्शन करेल. लीगल सेल्स, ॲडव्होकेट्स लोकांचं त्या ठिकाणी फ्री लीगल एड कॅम्प लावलं जातं. महिलांतर्फे, निर्धारतर्फे तिथे महिलांना मोफत सल्ला केंद्र सुद्धा आहे. महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भामध्ये जर ग्रामीण येथील कोणते तक्रार आली, त्या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी आम्ही सर्व महिलांची एक विंग उपस्थित राहून त्या ठिकाणी मार्गदर्शन करेल. आणि आता हे नैसर्गिक आहे म्हणून चिखल वगैरे आहे, पण ते आम्ही प्रयत्न करतोय की लोकांना कोणतीही अडचण होणार नाही, कोणतीही गैरसोय होणार नाही.